खरं तर सीना नदीला इतिहासात पहिल्यांदाच नव्हे तेवढा पूर आलेला आहे. अतिशय मोठा विसर्ग या नदीमध्ये सोडल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पूर महापुराची परिस्थिती दिसत आहे. शेजारी असणारे तरडगाव खरं तर जो नॅशनल हायवे हायवे देखील बंद झाल्यामुळे प्रवासी चालत जाताना दिसत आहेत. तर फटफटी तेवढं ते पण असंच मुद्दाम आणायला लागलेत. काही ट्रॅव्हल्सनं वगैरे प्रवास करणारे लांबचे लोक पण अशा पद्धतीनं चाललेत.
इकडे पलीकडे साईडला बघ.
आणि मोठ्या प्रमाणात पाणी आलं, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. ये येणारे जाणार Solapur Times च्या लाईव्ह मध्ये पुन्हा एकदा आम्ही आपलं स्वागत करतोय. खर तर अतिशय भयानक परिस्थिती आपल्याला दिसते. आता ह्या मामा इथंच उभारून लगीव करायला लागले येड्या. अतिशय गांभीर्यपूर्वक भयानक परिस्थिती, कारण जो सर्व्हिस रोड दिसतोय तिथं सर्व्हिस रोड नाही तर भलं मोठं तळ्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. समोर काही गावं घरं देखील होते, शेत असं म्हणताना मोठी मोठी झाडच फक्त राहिलेत. भयानक परिस्थिती म्हणताना सीना नदीला इतिहासात पहिल्यांदाच नव्हे इतका मोठं पूर या ठिकाणी आल्याचं आपल्याला दिसतंय. मोठ्या प्रमाणात परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. तरडगावचं निम्म गाव या ठिकाणी पाण्याखाली गेलेलं आहे.
मोबाईल समज
Solapur Times च्या लाईव्ह मध्ये पुन्हा एकदा आम्ही आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. भयानक परिस्थिती म्हणजे बघू शकताय की तरडगाव आता या ठिकाणी असणार हायवेवरची वाहतूक देखील ठप्प झालेली आहे आणि फक्त फटफटी फक्त फटफटी चालू आहेत आणि लांबच्या प्रवाशांना फक्त येणं जाणं चालू आहे. पलीकडच्या बाजूला आपण जाऊन दाखवूयात की कशा पद्धतीचं परिस्थिती दिसत आहेत. या ठिकाणी तडका न्यूजचे चॅनलचे पत्रकार देखील कव्हरेज करायला आलेत. खर तर यांचं पण विशेष कौतुक वाटतंय. पूर परिस्थिती पाहण्यासाठी खर तर नानासाहेब ननवरे हे देखील या ठिकाणी अपडेट घेण्यासाठी आलेत आणि बघणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. गावामध्ये पाणी गेलेलं आहे, घरामध्ये वीस वीस फूट पाणी आहे जे कडेचे घर होते. कारण सीना नदी हे भीमा नदीच्या तुलनेला अतिशय लहान अशी नदी आहे. पात्र लहान असल्यामुळं पसरणारं पाणी हे जास्त आहे आणि एकंदरीत सव्वा दोन लाख क्युसेक्स पाणी वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी सीना नदीच्या पात्रामध्ये सोडल्यामुळे खरं तर मोठी मोठी बंगला देखील निम्म्यापर्यंत पा <clears throat> पाण्याखाली गेलेत. हे वीस वीस फुटाचे झाड आहे ती बाबळीची झाडं मोठी, ते देखील पाण्याखाली गेलेत. म्हणजे ऊसाचं त्या ठिकाणी असणारी शेतं काय झाले असतील तो ते तर आपण विचार पण करू शकत नाही. काय कुठलं इकडे कामते कशा पद्धतीने बघताय एकंदरीत परिस्थिती काय?
कामतीच. परिस्थिती एकदम कठीण झालेली आहे.
हम्म
हम्म.
बर
त्या साईडला पूर्ण ऊसाची शेती वगैरे आहे. पूर्ण शेती पाण्याखाली गेली.
बर बर बर. या ठिकाणी शेती असेल किंवा ऊस वगैरे असतील,
मामा बोला.
काय कसं परिस्थिती बघताय?
परिस्थिती लय गंभीर आहे हो. पाणी लय फुल आलंय गावात, सगळ्या पाणी आहे.
हा
हम्म.
कशामुळे आले फुल पाणी?
वरनं सोडले ना पाणी.
हम्म
हम्म. सोडल्यामुळं पाणी आलंय भरपूर.
परिस्थिती बेकार आहे. कुठलं गाव तुमचं?
शिंगोली ही शिंगोलीच आम्ही.
शिंगोलीचा का तुम्ही? बरं बरं. एवढं पाणी असं वाटलं होतं का?
नाही नाही, वाटत नव्हतं.
आणि कधी आलतं का? दोन हजार वीस एकवीस ला आलतं मग एवढं नव्हतं.
अ, एवढं आलं नव्हतं, कमी होतं पाणी.
बर.
हा.
आता वाह वाहनं मोठी वाहनं चालू आहेत का बंद आहेत?
ब- बंद आहेत, बंद आहेत. मोठी वाहनं बंद केलीत.
हा, आता फक्त फटफटी वगैरे चालू आहेत का?
बारक्या गाड्या चालू आहेत.
हा हा. पोलीस प्रशासनाचं वगैरे काय सहकार्य?
हाय, भरपूर आहे.
हा, म्हणजे सूचना वगैरे वेळेत देते आहेत ना?
आहेत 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 आहेत. राहसारी पोलीस येत आहेत.
रातसारी.
हा.
आता इकडे पण वाहत यायला लागली, मग वाहन आपली शेती पण खरडून गेली असेल <clears throat> म्हणजे बांध राहिले राहणार नाही.
बाग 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 खरडणार हो. ही बाग सफाई होणार, हे काय सुद्धा शिल्लक राहत नाही.
हा
शेतकऱ्याचं लय नुकसान होते तसं.
हा, हे भयानक परिस्थिती आहे बघा.
हम्म. हा मग.
समुद्रासारखं परिस्थिती व्हायला लागली.
हम्म.
भीमा नदीला पण कधी कधी एवढा मोठा पूर येत नाही.
पूर आला नाही, पण औंधा इकडं आलाय.
आता हे रस्ता बंद केले ते योग्य वाटते का? योग्यच असेल काय? आता दोन तीन फूट राहिले.
आणि चार चार फूट असेल.
बर बर
हम्म.
बर. तर एकंदरीत ही परिस्थिती <clears throat> सीना नदीची झालेली आपल्याला दिसून येते. भयानक परिस्थिती म्हणजे मोठ्या प्रमाणात तिकडलं काठ पण दिसत नाही आणि इकडला काठ पण दिसत नाही. इकडला काठ दिसतोय कारण आपण ह्या भागात आहे, म्हणजे इकडल्या बाजूला असल्यामुळं.
रस्त्यावरील वाहतूक बंद.
या ठिकाणी असणारी झाडं पण निम्म्याच्या वर बुडालेली दिसून येत आहेत. अंबाबाईचं मंदिर मंदिर त्या ठिकाणी तुम्हाला जर दिसत असेल तर मोठ्या प्रमाणात ते देखील पाण्याखाली गेलेलं आहे. नारळाची उंच टक्के बुडालेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे. तर पूर बघण्यासाठी अनेक जण या ठिकाणी थांबल्याचं पण आपल्याला दिसत आहे. लोकांनी गर्दी केली आहे. कधी नव्हे तो इतका पूर पुराचं पाणी आल्यामुळे त्यांच्याकडे देखील बघत आहेत. फक्त <clears throat> फटफटी सोडत आहेत, बाकी काय सगळं सगळं बंद आहे.
Two wheeler.
मोटरसायकल फक्त बंद चालू आहे आणि बाकी परिस्थिती भयानक आहे. इतकं खर तर हा गावचा मुख्य इथून गाव सुरू होतोय. इथे जर एखादं पत्राचं शेड, सर्वसामान्य नागरिकांची घरं या भागात पत्राची शेड असू दे, हे असू दे, तशा पद्धतीनं पण असतात आणि ते तर बुडालेलंच दिस दिसते. तीस चाळीस फूट असणारी नारळाची झाडं या ठिकाणी.
घे त्यांची मुलाखत.
काय वाटते, काय परिस्थिती सांगाल?
काय भयानक परिस्थिती आहे.
तिकडे
शासनाने परिस्थिती शासनाने ताबडतोब पंचनामा करून एकट्री जे शेतकऱ्यांना मदत करता येईल तेवढे तात्काळ निर्णय घ्यावा. आणि याच्याकडे जे म पालकमंत्री असतील, कोणी यांनी असतील.
अतिशय भयानक परिस्थिती असलेलं आपल्याला दिसून येते. Solapur Times. काय झालं
हो, मावशीच घर आहे, मुलाखत घ्या.
मावशी?
बोला.
कुठे आहे तुमचं, कोणीकडे आहे?
ते आले बंगला.
नको बाबा, मला काय करतो.
जाऊ दे.
बोला तुम्ही, काय असेल ते साधं बोला, काय नाही. साधं बोला, काय पाणी आले. तुमचं घर पडलंय, लावा तिथं.
क- कधी पाणी गेलं, कधीपासून?
तेव्हा तिथे आहे बघा. मला
कालपासून का?
मला बोलता येत नाही.
ठीक आहे. अतिशय अं, या मावशीचं पण आम्ही सांगू, खर तर बोलता येणार नाही, त्यांच्या भावना आपण समजून घेऊ शकतो की अं, घरामध्ये पाणी गेल्यामुळे आता काय बोलायचं काय, कारण सगळं डोळ्यासमोर दिसत असताना.
दुसऱ्या मजल्यावर सिंगल नाही, दुसऱ्या मजल्यावर.
बंगला आहे का तुमचं?
हा, हे काय समोरलं ते दिसते ते देवळाच्या पलीकडला बंगला मोठा.
ते सिमेंट कॉन्क्रीट केलेलं का?
हा, ते पलीकडलं देवळाच्या पलीकडे दिसते ते डिश लावलेलं वर
हा, पण अजून राहिलं मागे.
हा, कुठला?
पांढरं. मी बेलाटीचा आहे.
हा हा, गेला ते.
हा, परिस्थिती तिकडे बी आहे, बहिणीचं घर आहे म्हणून आलो इकडे.
तिकडे काय परिस्थिती आहे पाणी? बर बर.
हा,
अं, म्हणजे घरामध्ये पाणी शिरलेलं आहे.
सरलं जनावर सगळं आता जायचं.
लवकरात लवकर. नमस्कार काका, कशा पद्धत काय आहे, कुठलं गाव आपलं?
नमस्कार, माझं गाव शिंगोली आहे.
शिंगोलीचं.
हा, माझं नाव रमेश शंकर खांडेकर आहे.
बर बर.
सध्या शासनाचं परिस्थिती आम्ही देऊ आम्ही घेऊ, आम्हाला नको आहे शासनाचा एकही रुपया नको आहे.
हम्म.
फक्त आमचा जीव आम्ही बाहेर निघालो गावातून हे आम्हाला लाख मोलाचं आहे. शासन फक्त म्हणतो आम्ही देतो, कुणीही देत नाही. आतापर्यंत शासनाने कधीही मदत केलेली नाही, ह्याच्या पुढे सुद्धा करू शकत नाही. कोण मंत्री, कोण आमदार, कोण खासदार कुणी येऊ शकत नाही, येत्यातून जाते
गावपणा ढोंगीपणा चालू आहे.
दिखावपणा हा बस बस, बाकी दुसरं काही नाही.
हा, अंमलबजावणी शून्य आहे.
अंमलबजावणी शून्य आहे.
हम्म.
आम्ही करतो कर्ज माफ करू, आम्ही हेक्टरी पैसे देऊ, आम्हाला पैसे नको, आमचं जीव निघालाय आणि इथून आम्ही लाख मोलाचं समजतो.
हम्म.
फक्त शासनाचं जे आहे, शासन जे बोलतंय पण शासन करून दाखवत नाही, कुठलंही शासन असू द्या.
बर.
हा.
किती वय आहे तुमचं?
माझं वय एकसष्ट आहे, बासष्ट वर वर्ष माझं वय आहे.
एवढं पूर एवढं पूर पाणी कधी बघितलं का?
ही पुराची क्षमता, पूर पाणी आलेलं आहे, ह्या क्षमतेनं पाणी आलं होतं मागच्या दोन हजार मध्ये, पण त्यावेळेस ही पूल जे रोड जे नवीन बनलेला आहे हायवे, कोल्हापूर हायवे, हा रोड बनून त्रास जास्त झालेला आहे.
हा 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 हम्म, हम्म, हम्म.
ही जर कमीत कमी पाठीमागे जर शंभर फुटापासून त्यांची मच्छे सोडले असते, गाळे सोडले असते, तरी आज पूरस्थिती झालेली नसती.
एकदमच पाणी सव्वा दोन लाखां.
पाणी फक्त तटलं गेलेलं आहे, पाणी आलेलं नाही. पाणी जेवढं मागच्या चार वर्षात आलेलं आहे तेवढंच सध्या पाणी आलेलं आहे.
बरं, काय म्हणजे अजून एकदा सांगा कशामुळे एवढं पाणी वाढतंय?
ही जी रोडची पद्धत जी आहे हायवे ब्रिजची ब्रिजची लांबी जी खाली जी पोकळ पोकळचा स्पेस असतो तो अति कमी आहे.
हा बर. हम्म, हम्म. ते कमी.
म्हणजे जेवढं धरणं ह्याचं पाणी जे येतो नदीचा प्रवाह ह्याप्रमाणे केलेला आहे त्यांनी. ह्यांनी ऍक्च्युली अजून शंभर फूट पाठीमागून हा करायला पाहिजे पुलाच्या खाली असले पाहिजे.
पुलाची लांबी जास्त असली पाहिजे आणि पोकळ जी पोकळी असते ती पोकळी जास्त पाहिजे होती.
हा हा ती हा पाठीमागच्या दोन हजार चोवीस मध्ये वीस मध्ये एवढंच पाणी आलं होतं, पण एवढं काही मोठं आलं नव्हतं, म्हणजे तुंब नव्हता, पाणी वाहून जात होतं.
हा
शंभर ते आत्ताच्या पुलापासून दोनशे ते तीनशे फूट पाठीमागून जात होतं पाणी, त्याच्यामुळे पाणीचं एवढा तुंब नव्हता. हे तुंबामुळे पाणी झालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा, बाकी दुसरं काही नाही.
पोलीस प्रशासन
पोलीस प्रशासन योग्य आहे,
पोलीस प्रशासन प्रामाणिकपणे काम करत.
योग्य आहे, योग्य आहे, काम करतंय. वेळोवेळी सूचना दिल्या, शासन आल्या सूचना दिल्या, आम्ही करतो. काही कोणी शासनाने काही केलेलं नाही, काही
आजूबाजूला काय जीवितहानी तर नसेल, पण प्राणी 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 वगैरे गाई म्हशी.
जीवितहानी नाही, पण कोंबडी कुत्री वगैरे अशी गाई म्हशी वगैरे काही झालेलं नाही. मग जे या घरात टी व्ही आहे ती तर नुकसान झालं आहे, फ्रीज नुकसान झालेलं आहे, हे नुकसान हानी झालेलं आहे. जसं अन्नधान्य झालं,
आता ज्या घरात खर तर पंधरा ही ती इलेक्ट्रॉनिक साधनं थपी गहू ज्वारी संपेल.
हा हे झालेलं आहे. हा, आम्हाला काय वाटत होतं पाणी आतापर्यंत आलेलं नाही, येऊ शकत नाही, ह्या ह्याच्यामुळे आम्ही गाफील राहिलेलो आहे.
बर बर. गाफीला राहिला बर बर.
ज्यावेळेस पाणी यायला सुरुवात झाली त्या टायमाला आम्ही आतलं सामान तसं सोडून बाहेर निघालोय. आमचे जीव वाचून वाचून या प्रयत्नामध्ये आम्ही निघालो बाहेर.
जीव वाचवला. हम्म हम्म. प्रशासनाला काय आवाहन करायला एकंदरीत?
प्रशासनाला हीच आहे की तुम्ही अंधाधुंद कारभार करू नका, येऊन पंचनामे करा. ज्याचे घर पाण्यात गेलंय त्यांना लाभ भेटला पाहिजे, ज्याचं पाण्यात घर जात नाही त्यांना लाभ पहिला भेटतो. आतापर्यंत रेकॉर्ड आहे शासनाचं, ज्याला ज्याचं पाण्यात गेलंय त्याला भेटत नाही लाभ. लाभ ह्याला भेटतो की ज्याचं कोण नाही पुढारी फिडारी अशा लोकांना, वरच्या लेवलच्या लोकांना भेटतो.
आता हे
सर्वसामान्याला मिळत
नाही नाही
विजेची तार आहे ती आता वीज तर तुमच्या गावात नाही आणि हे विजेची तारा या ठिकाणी पडलेत, त्याच्यामुळं काय वीज
नाही. हा, वीज खंडित झालेली नाही आणखी, म्हणजे मंद्रुप साईडने घेतलेलं आहे यांनी, वीज खंडित झाली होती, परत चालू केले.
चालू आहे का आता?
हा, चालू आहे.
आता तिथं अमृतधारा तिथे काही ठिकाणी हे पण आहेत, काय मदत केंद्र पण.
काय मदत केंद्र कुणीही नाही, पर्सनल जे गावकऱ्याचे असून त्या कुणी दिलेलं आहे ती शासनाने एकही रुपया दिलेला नाही, शासनाचा एकही रुपया आलेला नाही.
हा. हम्म हम्म.
कुठली वस्तू हे ते कुठलाही एक फक्त टँकर तेवढा पाठवलेला आहे.
शासनाने पाठवलं नाही, त्या आमदारने पाठवलेलं आहे, माजी आमदार तात्या माने.
शेवटचा प्रश्न, खरं तर नागरिकांमधून जे चर्चा आहे, उन्हाळ्यामध्ये आपण सर्वजण परिस्थिती बघतो की उन्हाळ्यामध्ये अ, या नदीला पाणी कमी असते, अक्षरशः कोरडी नदी असते आणि अशा पद्धतीने असताना एकदम पावसाळ्यामध्ये सोडते ती.
नाही, ह्याला काय शासन तर आम्ही काय करू शकत नाही, शासनही काय करू शकत नाही. वर शासनाचा दबाव असल्यामुळे सोडत नाहीत ते पाणी.
कुठेतरी पाहिजे.
ही कोळेगावचं ऍक्च्युली पा कोळेगाव धरणातलं पाणी उन्हाळ्यात सुद्धा एक दोन ट्रिप द्यायला पाहिजे, त्यांचे स्क्वेअर्स पाणी सोडायला पाहिजे काय काय प्रमाणात त्यांच्या ह्याच्या लेवलने.
एकंदरीत आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात अ, पाणी तर आलेलं आहे. या मावशीचं तर तुम्हाला सांगतो, घर पाण्यात गेलेलं आहे. ते अ, मंदिराच्या पलीकडे त्यांचं घर होतं. अतिशय अतिशय अ, दुर्दैवी दुर्दैवी म्हणावं लागेल. आता नारळाची झाडं देखील बऱ्यापैकी निम्म्याच्या वर पाण्याखाली गेलेत. ही मोठी मोठी झाडं जी वर दिसत आहेत ही फक्त आहेत आणि पुलापासून आपण एक अर्धा किलोमीटर लांब आहे, तरी पण या ठिकाणी एवढा मोठा पाऊ एवढं मोठं पाणी साच साठलेलं आपल्याला दिसून येत आहे. फक्त मोटरसायकल आता चालू आहेत आणि <clears throat> motorcycle देखील अ, बंद करण्यात आलेलं आहे. शासनाचं अधिकृतपणे जे बॅरिकेटर्स किंवा ते कटआउट लावले तिथं मोटरसायकलला देखील परवानगी नाकारण्यात येत आहे. मोठी वाहनं सकाळपासूनच बंद आहेत आणि बाकीची जी गर्दी आहे ती फक्त महापूर परिस्थिती बघायला आलेली गर्दी आपल्याला दिसून येत आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, आहेत. पत्रकार बांधव देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला दिसून येत आहेत. कव्हरेज <clears throat> पत्रकार लोक अतिशय चांगल्या पद्धतीनं अ, घेत आहेत. खर तर अ, पाठीमागच्या आठवड्यापासून अ, या स्थानिक भागातील जे पत्रकार होते त्यांनी मोठ्या प्रमाणात कव्हरेज दिलेलं आहे, शेतकऱ्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत आणि असं असताना एकंदरीत मोठ्या प्रमाणात अ, पूर परिस्थिती अ, निर्माण झालेली आहे. नदीचा प्रवाह जास्त असल्यामुळे अ, वाहतं पाणी हे गावामध्ये शिरलेलं आहे. कुठलं गाव तुमचं?
सैदवरवडे.
सय्यद वरवडे. काय वाटतंय एकंदरीत परिस्थिती?
काय भरपूर नदीला पाणी आलेलं आहे.
हा.
काय लोक म्हणते ते पन्नास वर्षाखाली एकदा पूर आलता, त्याच्यावर आता झालाय.
हम्म, हम्म.
हा, म्हणून बघायसाठी आलो आम्ही.
खास बघायसाठी आला सय्यद वरवडून.
हा, खास बघायसाठी आलो. सैदवरवडे.
तर नदीचं पात्र कमी आहे, पण एवढं आता समुद्र असल्यासारखं वाटतंय, कारण मोबाईल मध्ये पण मावी नाही.
हा, समुद्रासारखं झालंय. हा, इकडून असं या बाहेरल्या बाजूनी बी पाणी चाललंय.
हा
शिंगोली गावातनं गावातनं बाहेरनं पाणी चाललेलं आहे.
हा हा
गावाच्या म्हणजे गावातनं पाणी शिरून असं नदीच्या बाहेर आहे गाव एक किलोमीटर, तरी भरपूर तिथनं पाणी चाललेलं आहे.
बरं बरं. एस टी वगैरे सगळं फोर व्हीलर बंद आहे ते या ठिकाणी.
हा, स्पीड वेग व हा हा बंद आहे. फोर व्हीलर ही बंद आहे.
अ, कर्मचारी आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
ती कुठे आहे? मंगळवेढा सोलापूर.
मंगळवेढा ते अहमदपूर जात आहे सकाळी आणि आता हे पुणे जाणारे किंवा इकडं लांब लांब पल्ल्याचं जाणारे प्रवासी जे आहेत ना,
हम्म.
ते फार वैतागून गेलेले आहेत.
रस्ता बंद वाहतूक हे पण कुठेतरी बरोबरच आहे, कारण अ, पुर पुराची सुरक्षितता पण अ, तेवढीच गरजेचं आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही. नाही, शासनानं जे निर्णय घेतलेला आहे ते योग्य पद्धतीतच आहे. कारण जे समोर आपण परिस्थिती पाहत आहे ती म्हणजे खूप अशी वेग प- हे आहे किंवा याच्यामध्ये काय आपण मार्ग काढू शकत नाही, नाही का?
हम्म. हम्म. हम्म.
किंवा आपण अ, प्रयत्न करून जरी पुढे जायचा प्रयत्न म्हणजे काही केलं तर ते म्हणजे आहे.
वरिष्ठ अधिकाऱ्याकडून वगैरे काय सूचना क- कधीपर्यंत चालू होईल असं वाटतं?
काय सध्या तर काही नाही सूचना भेटलेल्या. अ, दुपारी आम्हाला काय सकाळी अशी सूचना थोडेफार गाड्या सोडल्या त्यावेळेस अ, आम्हाला कळाले की रोड चालू झालेला आहे.
हम्म.
त्याच्यानंतर काही गाड्या मार्गस्थ केल्या, त्याच्यानंतर परत आणखीन बंद करून टाकलेत.
हा.
आणि सध्या तरी आम्हाला गाड्या परत बोलवायचा असे आदेश आलेले आहेत सध्या तरी, कारण आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलेलो आहोत.
आता जिथे एस टी आहेत तिथेच ठप्प झाले.
तिथेच ठप्प झालेला आहे.
मोहोळ अ, मार्ग पण बंद आहे.
तो पण कालपासून तर बंद आहेच तो आहे.
हा.
आणि रात्री हा पण बंद होता, पण काही गाड्या आमच्या सोलापूर डेपोमध्ये पण अडकून आहेत.
बरं.
हा.
आता तुमच्यासारखी जरा लांब लांबच्या गावची पण आता त- तुमचा अपघात की आता जायचं.
अपघात तर होणारच आहे की आता निसर्गाचा प्रकोप आहे, त्याला कोणी काय करू शकणार आहे.
मिळून मिसळून अ, परिस्थिती मात करणं गरजेचं आहे.
त्याच्यावर मार्ग. चला ठीक आहे, धन्यवाद.
तर Solapur Times मध्ये आपण बघू शकतोय की अ, वाहतूक व्यवस्था ठप्प झालेली आहे. Solapur Timesच्या लाईव्ह मध्ये इथंच थांबूयात आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, नदीचं पाणी शिरलेलं दिसून येत आहे. सध्या Solapur Timesच्या लाईव्ह मध्ये जवळपास अ, सहाशे एकोणतीस जण लाईव्ह आलेत. लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आणि इथंच आपण थांबूयात. अपडेट देत राहूयात Solapur Timesच्या माध्यमातून. धन्यवाद.